पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की फू बाई फू फुगडी फू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू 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 आत पोकळ बाहेर पोकळ आत पोकळ बाहेर पोकळ.
हो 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 महाराज महाराज किती पोकळ?
अरे वत्सा तुला समजलं नाही का रे? हे विश्व सार पोकळ आहे.
अरे हसू नको.
ढोलकी ढोल हे सर्व काही पोकळ आहे. काष्ट्याची माळ सुद्धा पोकळ आहे. म्हणूनच आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचं वेळू
आत पोकळ महाराज भरीव काय?
भरीव भरीव हे रसिक माय बापांचं प्रेम आहे भरीव. म्हणूनच आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचं वेळू आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचं वेळू आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचं वेळू आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचं वेळू.
टाळ्या वाजव ना.
म्हातारपणी नवरा केला तोही पोरं खेळू आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. काजळलेली कुंकुल्याली तिकली दावी लोका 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 काजळल्याली कुंकुल्याली तिकली दावी लोका.
हसू नको.
म्हणजे काय महाराज?
म्हणजे टिकली तर टिकली नाही तर हुकली नाही तर बाथरूमला जाऊन चिकटली. काजळलेली कुंकुल्याली तिकली दावी लोका
हसू नको ना.
काजळ्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका
काजळलेली कुंकुल्याली तिकली दावी लोका
काजळ्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका.
देवाजीचा संग नाही रंग झाला फिका आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. नवी नवी नवरी तिला शौरी लाज नवी नवी नवरी तिला शौरी लाज नवी नवी नवरी तिला शौरी लाज नवी नवी नवरी तिला शौरी लाज. आता झाली चिल्ली पिल्ली कोंबडी आणि झुंजा आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. संतांची निंदा केली निंदा नाही बरी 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 संतांची निंदा केली निंदा नाही बरी.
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 तुकाराम शरण गेले सदगुरु पायी आता फुगडी फू.
फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
काय माझ्या